गाईज, आम्ही आलेलो आहे मलंगगडला.
Vlog बनवून नाही.
मलंगगडला गाईज, आम्ही मलंगगडला आलेलो आहे.
कशाला?
आता मस्त आहे फिरायचं.
कशाला आले?
मूड झाला म्हणून चला निघालो म्हटलं.
कशी?
हा. यो देवेंद्र,
श्री मलंगगडला आलोय. यो बंटा मावशी.
यो गाडी आमचं.
Summer vibes, reaching for the sky. We're unstoppable, no need to ask why. Living in the moment, hearts full of fire. In this summer's rhythm, we never tire. Running through the fields, chasing the sun, singing our hearts out, having fun. Jumping in the pool, laughter all around. Flames of passion, our hearts.
Entrance, entrance तो पुस्तलीला जायचा एंट्रन्स.
हे बघा आमचा.
ए, short time.
Sorry guys, sorry guys, beep करतो मी तसा पण तिथं.
sorry. म्यूट कर, म्यूट कर तिकडं.
मी बीप करणार हा, बीप करणार मी.
तू आवाज आला पाहिजे.
तू ब्लॉग बघितला ना तो पहिल्याच्या?
नाही ना, मला पाठवत नाहीस तू.
अरे यार, पाठवायला पाहिजे काय? तू जाऊन बघ ना युट्यूब चॅनलला.
नाव काय चॅनल?
बायो मध्ये लिंक डिस्क्रिप्शनला पाठवू.
चला पुढे भेटू जरा, पुढे गेल्यावर भेटू.
नाव काय चॅनलचं देतो?
Summer's energy, we've got it all. Summer vibes, reaching for the sky. We're unstoppable, no need to ask why. Living in the moment, hearts full of fire. In this summer's rhythm, we never tire. As the sun sets, we'll never forget. Summer magic, our hearts are set.
आगे पडला, वा वा वा. जुडोच्या चपल्या घालतात गाय, जुडिओच्या चपल्या, आणि मग नंतर बोलतात की भेंडी पड.
Our hearts are down, summer vibes, reaching for the sky.
आता आपण पोहोचलो इथं नक्की. जास्तीत जास्त जेवढं पुढे जायचा प्रयत्न करतोय, किती पुढे जाता येईल तेवढं पुढे जातो आपण. बघू आता सरकतं व्हायचं जेवढं जमाल तेवढं. प्रेशर इथं जरा जास्त आहे, प्रेशर जरा जास्त आहे. नाही, तिथं पुढे जायचंय, त्या धबधब्याला पण एक जायचंय, पण जरा समजत नाही. आणि तो ट्रॅकिंग मतलब काही भाई, तर आम्ही एकदम ट्रॅकिंग करतो फुल. हा रोड आणि वरती मलंगगडला जायला, पण हा दुसरा रोड आहे, त्यामुळं तिथून अक्षरशः कोण येत नाही जास्त.
जाऊ वरती भेटू.
मी आलोय खूप दिवसानंतर.
काय गाणी मज्जा आहे.
हा भाई, खूप बघा भाई, म्हणजे काय काय जुडिओ भाई, लक्ष द्या जरा, चपलीनं जरा चांगला बनवा, बाकी काय नाही तक्रार.
हे देखो चप्पल, देखो गाइस, चप्पल.
तर फुल जंगलात आलो, फुल जंगलात. आम्हाला इथं काहीतरी घावलं मस्त पैकी. वाव, नॉर्मल आहे पण चालून जाईल. बारक आहे, होऊन जरासंच आहे नॉर्मल. आता आम्हाला क्रॉस करायचं तिथून, मग तिकडून जाऊन पुढं धबधब्याला जाणार आम्ही.
यो म्हणलं, यो ते तो आपण खालून बघितला.
Feel the beat, hear the call.
असले बघा भेंडी, जाऊन द्या, काहीतरी नशिबाचा फल आला आम्हाला काहीतरी कुठंतरी. मस्त जागे आले, कोण नाही इथं, मस्त आहे की.
We're unstoppable. No need to ask why. Living in the moment, hearts full of fire. In this summer's rhythm, we never tire. As the sun
भाई भाई, आता सगळे पुढे गेले, आम्ही दोघंच मागं राहिलो भेंड्या. आता त्यांना शोधायला लागेल. आता पुढे जाऊन बघू जर भेटले कुठं तर. फुल मस्त आहे वाईब. इथून डायरेक्ट कुसवलीपासून आपण जातो. कुसवलीला गेले तर तुम्ही मागे या आणि तिथूनच नाही, इकडं वरती एक रोड येतो बघा, त्या रोडनं सरळ वरती या तुम्ही, तुम्हाला ही लोकेशन भेटेल. आणि ही लोकेशनला जर तुम्हाला वरती जायचं असेल, तिकडं जे मोठे मोठे धबधबे आहेत तिकडे पण तुम्ही जाऊ शकता, तसं काय नाही. येऊ, हे बघा, हे धबधबे आहेत, तिकडे जर जायचं असेल ना तर तुम्ही जाऊ शकता. या रोडनं तुम्हाला वरती जायला मदत होईल, खूप मदत होईल. चला आता पुढे भेटू मग.
Feel the beat, hear the call. Summer's energy, we've got it all. Summer vibes, reaching for the sky. We're unstoppable, no need to ask why. Living in the moment, hearts full of fire. In this summer's rhythm, we never tire. As the sun sets, we'll never forget.
आणि मी येतोय, मी स्वतः फोन पकडून येतोय. ए नको भेंडी, थांब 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 थांब. ए, कॅमेरामध्ये घेतलाय तुला काय?
Feel the beat, hear the call. Summer's energy, we've got it all.
Bye, झालं संपलं. आलो मलंगगड फिरून हा का, मलंगगड फिरून आलो, एकदम कडक मध्ये आलो.
Living in the moment, hearts full of fire. In this summer's rhythm, we never tire.